अगदी परफेक्ट जसा बाहेरच्या पॅकेटमध्ये मिळतो तसा टोमॅटो साॅस कसा बनवायचा, त्याला 6 महिन्यापर्यंत साठवून कसं ठेवायचं यासाठीच्या खास टिप्ससह हा व्हिडिओ आपण घेऊन आलोय. परफेक्ट टोमॅटो साॅस कसा बनवायचा व्हिडिओ टिप्स आणि ट्रिक्ससह तुमच्यासोबत शेअर केलाय, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Monika's Corner Marathi. मस्त हिवाळा, थंडी सुरू आहे. बाजारात गेले की सगळ्या ताज्या ताज्या भाज्या दिसतात, त्यामध्येच लाल लाल टोमॅटो अगदी बहरून आलेले आहेत आणि कमी भावात सुद्धा मिळत आहेत. त्यामुळे मी टोमॅटो साॅस बनवायचं ठरवलं, जो की मी दरवर्षी बनवते. आमच्या घरी बाहेरून टोमॅटो साॅस आणला जात नाही, मी नेहमी तो घरीच बनवते. त्याचं एक कारण आहे, ते कारणसुद्धा मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगेल. सगळ्यात पहिल्यांदा 3 किलो टोमॅटो स्वच्छ धुवून कोरडे करून घ्यायचे आहेत आणि या प्रकारे मोठ्या मोठ्या तुकड्यामध्ये याला कापून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी इथं स्वच्छ धुवून टोमॅटो कापून घेतले आहेत. कापल्यानंतर याला ज्यामध्ये बसतील अशा मोठ्या भांड्यात घालायचं आहे आणि भांडं स्टीलचंच वापरायचं आहे किंवा नॉनस्टिकचं, ॲल्युमिनियमचं किंवा जर्मलचं भांडं इथं वापरू नका, नाहीतर साॅस काळा पडू शकतो किंवा त्याला वास लागू शकतो. मी माझ्याकडे मोठं पातेलं नव्हतं त्यामुळे 3 लिटरचं स्टीलचं कुकर वापरले. त्यामध्ये चिरलेले टोमॅटो घालायचे, 2 मोठे चमचे मीठ घातले, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 3 छोट्या साईजचे कांदे मी इथे घातलेले आहेत. 3 किलो टोमॅटोसाठी मी 3 कांदे वापरले आहेत. अगदी छोटा कांदा मीडियम साईजचा तो वापरायचा. जसे तुमचे टमाटे आहेत 1 किलोला 1, 2 किलोला 2, 3 किलोला 3 असे वापरायचे आहेत. झाकण ठेवायचं आणि 15 मिनटं याला शिजू द्यायचं आहे. पाण्याचा वापर केलेला नाही, टोमॅटोचा जो रस आहे त्यामध्येच हे टोमॅटो शिजून निघलेले आहेत. तुम्ही बघू शकता त्याची अगदी साल बाजूला व्हायला लागली की समजायचं आपले टोमॅटो परफेक्ट शिजून तयार आहेत. याला आता पूर्णपणे थंड करून घ्यायचं. थंड करण्यासाठी याचं प्रमाण मी जास्त घेतलेलं आहे, त्यामुळे मला इथं 1 तास वेळ लागला. तुमचे जर 1 किलो, 2 किलो, 1.5 किलो टोमॅटो असतील तर थोडासा कमी वेळ लागू शकतो, पण याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे, कारण जेव्हा तुम्ही याला मिक्सर फिरवता तेव्हा त्याच्या वाफेमुळं मिक्सरमधून ते बाहेर येण्याची शक्यता असते किंवा ते व्यवस्थित फिरण्याची शक्यता नसते. त्यामुळे पूर्ण याला थंड करायचं आणि या प्रकारे मिक्सरच्या भांड्यातून त्याची अगदी बारीक प्युरी करून घ्यायची आहे. खूप सोपी प्रोसेस आहे. अगदी अलगदपणे एक एक मिनिट जरी तुम्ही याला फिरवलं तरी मस्त मऊसूद अशी टोमॅटोची प्युरी बनून तयार होते. तुम्ही जर कांदा लसूण खात नसाल तर लसूण आणि कांदा नाही टाकलं तरी काहीच हरकत नाही, किंवा तुमच्याकडे जर बेडगी मिरची असेल 3 ते 4 त्यासुद्धा तुम्ही शिजताना घालू शकता. माझ्याकडे नव्हत्या म्हणून मी घातल्या नाहीत. नंतर मी यामध्ये लाल तिखट वापरणार आहे. सगळी टोमॅटोची प्युरी बनल्यानंतर या प्रकारे जी आपली मोठी गाळणी असते तिने हे गाळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता टोमॅटोच्या बिया किंवा साली यात वर राहतात. आता ही पेस्ट जर तुम्हाला फेकून द्यायची नसेल तर तुम्ही हिला वाळवून भाजीमध्ये सुद्धा वापरू शकता किंवा आपल्या स्किनसाठी, चेहऱ्याला किंवा स्किनला स्क्रब म्हणून सुद्धा वापरू शकता. आता अर्धं काम इथं झालेलं आहे, अर्धं काम बाकी आहे. जे काही आपण गाळून घेतलेला टोमॅटोचं सार आहे ते गॅसवर ठेवायचं आणि एक छोटा आपल्याला गाठोडं बनवायचं आहे मसाल्यांचं. इथं थोडा मी दालचिनीचा तुकडा, 8 ते 10 काळे मिरे, 2 लवंगा आणि 1 विलायची घातली आहे. हिची छान मस्त गाठ बांधून एक गाठोडं बनवायचं आणि हे गाठोडं आपल्याला ह्या टोमॅटोच्या प्युरीमध्ये घालायचं आहे. यामुळे काय होतं तर सगळ्या जो मसाल्याचा थोडासा फ्लेवर आहे तो यामध्ये उतरतो, ज्यामुळे आपला टोमॅटो साॅस अगदी परफेक्ट बनायला मदत होते. हे गाठोड्याची गाठ मात्र पॅक बांधायची, अगदी घट्ट बांधायची, नाहीतर ती मध्ये सुटण्याचे चान्सेस असतात. त्यानंतर मी आणखी 1 चमचा मीठ इथं घातलेला आहे, 1 चमचा लाल तिखट वापरला आहे, काश्मीरी लाल तिखट आहे ज्याला की रंग आहे पण तिखटपणा कमी आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चवीनुसार तिखट वापरू शकता. साधं तिखट जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही अर्धा चमचा घालू शकता. आणि सोबतच मी इथं 1.5 कप म्हणजे जी आपली नॉर्मल वाटी असते ती 1.5 वाटी साखर घातलेली आहे, जी की व्हिडिओमध्ये दाखवायला मी विसरले. 1 किलोसाठी अर्धी वाटी साखर हे माझं प्रमाण आहे, तशीच मी साखर घातलेली आहे. साखर घातल्यानंतर एक 10 मिनिटं सगळे जिन्नस घालून याला शिजवून घ्यायचं. त्यानंतर मी इथं घातलेलं आहे अर्धी वाटी व्हिनेगर किंवा अर्धा कप व्हिनेगर. जर मोजमापानुसार म्हणतात तर तुम्ही 100 ml vinegar मी वापरलेलं आहे. व्हिनेगरमुळे काय होतं तर आपला साॅस 6 ते 7 महिने टिकायला मदत होते. व्हिनेगर आणि बाकीचे लाल तिखट, साखर आणि मीठ घालून मस्तपैकी याला 15 मिनिटं म्हणजे अर्ध होईपर्यंत मी शिजवून घेतलं. त्यानंतर ही पोटली बाजूला काढून घेतली आहे. तुम्ही शेवटला काढली तरी काहीच हरकत नाही. त्यानंतर एक अर्ध्या तासाने मी चेक केलं की आपला साॅस बनला आहे का नाही. तर आता हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी इथं मुद्दाम जास्त वेळ ठेवलेला आहे. जेव्हा तुमच्या सॉसमधून या प्रकारे प्लेटमध्ये घेतल्यानंतर पाणी बाहेर येईल तेव्हा समजायचं आपला साॅस तयार झालेला नाही. बऱ्याच वेळेस आपल्याला तो भांड्यामध्ये घट्ट वाटतो, पण जेव्हा प्लेटमध्ये घेवा तेव्हा साईडनं असं पाणी बाहेर येतं, म्हणजे तो कच्चा असतो किंवा कमी शिजलेला असतो, त्यामुळे जास्त दिवस टिकत नाही. बऱ्याच जणांचं म्हणणं येतं की आमचा घरी बनवलेला साॅस टिकत नाही. याचं हेच कारण असतं की तो व्यवस्थित शिजलेला नसतो. दिसायला जरी घट्ट दिसला तरी त्यामधून साईडनं पाणी बाहेर येत असतं. सगळा साॅस शिजवण्यासाठी इथं मला 1.25 तास वेळ लागलेला आहे. 3 किलोसाठी हा 1.25 तासाचा वेळ मला लागला आहे. आता तुम्ही बघू शकता जेव्हा मी गरम गरम साॅस प्लेटमध्ये घेतलाय, बिलकुल याच्या कडेनं पाणी बाहेर येत नाही, म्हणजे हा परफेक्ट बनून तयार आहे. ही एकच ट्रिक आहे ज्यामुळे आपल्याला कळतं की साॅस परफेक्ट शिजला आहे का नाही. तुम्ही बघू शकता मी पूर्ण प्लेट हलवली, एक अर्धा मिनिट धरली तरीसुद्धा यामधून पाणी बाहेर येत नाही, म्हणजे हे परफेक्ट प्रमाण आहे, साॅस शिजल्याचा परफेक्ट अंदाज आहे. 3 किलोसाठी मला 1.25 तास वेळ लागला. तुमचे टमाटे जर कमी असतील जास्त असतील तर त्यानुसार तुम्ही मोजमाप करू शकता आणि त्याला कसं लक्षात घ्यायचं शिजला का नाही याची टेक्निक मी तुम्हाला सांगितली.
अगदी परफेक्ट घट्टसर साॅस बनून तयार आहे. पूर्णपणे थंड करायचा आणि स्वच्छ धुतलेल्या वाळलेल्या एका काचेच्या बरणी त्याला भरून ठेवायचं. प्लास्टिकची बरणी शक्यतो वापरू नका, काचेच्या बरणीतच ठेवा. हवं तर तुम्हाला तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. बाहेर म्हणलं तर 1 महिन्यापर्यंत आरामात टिकतो आणि फ्रीजमध्ये 6 ते 7 महिने या सॉसला काहीही होत नाही. मी याला 2 बरण्यांमध्ये साठवून ठेवले, एक बरणी बाहेर आणि एक बरणी फ्रीजमध्ये. यामुळे काय होतं, थंड साॅस घेण्याची गरज पडत नाही. माझा मुलगा जेव्हा लहान होता त्याला सर्दी ताप झाल्यावर डॉक्टरांकडे नेलं होतं, तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की बाहेरचा साॅस कंपल्सरी बंद करा, कारण त्यामध्ये कलर वापरलेला असतो आणि त्या कलरमुळे माझ्या मुलाला नेहमी कफ होत होता आणि त्याला साॅस खूप आवडायचा. तेव्हापासून मी कंपल्सरी घरी साॅस बनवायला सुरुवात केली आणि अगदी बाजारातल्यासारखा परफेक्ट बनतो. तुम्ही सुद्धा ट्राय करून नक्की बघा आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.